अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, नवीमुंबई येथील प्लॉट क्रमांक पंधरा ए सेक्टर अडतीस नेरूळ येथील नवी मुंबईतील पत्रकारांचे हक्काचे असे पत्रकार भवन सिडकोच्या माध्यमातून उभारण्यात आले आहे. परंतु राज्य शासनाच्या अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कोकण विभागाचे उपसंचालक कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे सिडकोच्या अखत्यारीत असलेले पत्रकार भवन राज्य शासनाकडे अकरा वर्षासाठी करार अंतर्गत सुपूर्द करण्यात आले असून ते अद्यापपर्यंत बंद असणे, तसेच बंद इमारतीत अंतर्गत पडझड होणे आणि तिथे आजूबाजूला गर्दुले फिरणे, नवी मुंबईतील नागरिकांच्या निधीरूपी पैशाचा अप्रत्यक्षपणे का होईना चुराडा होत आहे. पत्रकार भवन इमारतीचा सिडकोचा कोणत्याही प्रकारचा अधिकार नसल्याने नवी मुंबईतील पत्रकार, वृत्तपत्र संपादक, फोटो जर्नलिस्ट, व्हिडिओ जर्नलिस्ट तसेच ऑनलाईन डिजिटल मीडियाचे प्रतिनिधी इत्यादींना समभाव सेवा सुविधापासून वंचित राहावे लागत असणे, त्यामुळे नवी मुंबईतील पत्रकार बांधवांना प्लॉट क्रमांक पंधरा ए सेक्टर अडतीस Nerul येथील नवी मुंबईतील पत्रकारांचे हक्काचे असे पत्रकार भवन कार्यान्वित करून पत्रकारांना दिलासा देण्याची आवश्यकता असून सदर बाबीकडे शासनाने दखल घ्यावी याकरता मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे ही बाब शासनाच्या निदर्शनास आणत आहे. साहेब, आपण याच्यावर निर्णय द्यावा. बरेच वर्ष झाले ते भवन पडून आहे. तसंच अनेकांनी प्रयत्न केले पण अजूनही भवन पत्रकारांच्या ताब्यात दिले नाही.
काशीनाथ दाते.
धन्यवाद.
काशी.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.